नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक कप गव्हाच्या पिठापासून तोंडाची चव वाढवणारा कुरकुरीत चटपटीत असा नाश्ता बनवणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला एक कप गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे, जे आपल्या रोजच्या चपातीचंच पीठ आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन चमचे बारीक रवा. त्यामुळे काय होतं, आपला नाश्ता छान असा कुरकुरीत होतो. आणि इथे घेतलेला आहे चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा इथे मी ओवा घेतलेला आहे, असा हातावरतीच चोळून घालायचा आहे. आणि यामध्येच घालायचं आहे आपल्याला दोन चमचे तेल. तर ह्याच चमच्याने मी रवा घेतलेला आहे. तर बघा, दोन चमचे इथे आपण तेल घातलेलं आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाला हे तेल सगळं चोळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर इथे पिठाला सगळं तेल चोळून घेतलेलं आहे आणि छान असा मुटका वळतो. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालून घट्ट पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. खूपही घट्ट नाही आणि खूपही पातळ नाही, कारण यामध्ये रवा आहे तो सुद्धा छान असा भिजला जातो, फुलला जातो. तर इथे अशा पद्धतीचं आपल्याला पीठ मळायचं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आणि दहा मिनिटांसाठी आपल्याला हे बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे यातला रवा छान असा भिजला जाईल. आता आपलं पीठ भिजतंय तोपर्यंत आपल्याला मसाला तयार करायचा आहे. इथे मी दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहे. हे बटाटे आपल्याला आलं किसायच्या किसणीने किसून घ्यायचे आहे. किसूनच घ्यायचे, म्हणजे यामध्ये काही गठोळी वगैरे राहत नाही. बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे बारीक असं किसून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळा बटाटा किसून घेतलेला आहे. तर इथे गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक चमचा तेल. आणि तेल गरम झालं की लगेच यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा जिरं. जिरं छान असं फुलवून घ्यायचं आहे. तर बघा, जिरं छान असं फुललेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक चमचा पांढरे तीळ. त्यानंतर घालायचे आहे आपल्याला अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा इथे घालायचा आहे लाल मिरची पावडर. त्यानंतर घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ, एक चमचा इथे चाट मसाला आणि अर्धा चमचा धना पावडर. आता हे सगळं आपल्याला परतवून घ्यायचं आहे.
बघा अशा पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचं. जे आपण तीळ टाकलेले ते सुद्धा खमंग असे परतून निघतात, एक दोन मिनिटामध्ये परतून निघतात. आता हे सगळं परतून झालेलं आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला, इथे घेतलेला आहे आपण किसलेला बटाटा. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. आता हे मिश्रण आहे, मसाला आहे, तो सगळा एकजीव करून घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला अगदी थोडीशी कोथिंबीर घालायची आणि यामध्ये घालायचं आहे दोन चमचे कॉर्नफ्लॉवर. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे काय होतं, छान अशी बाइंडिंग येते आणि आपण जो नाश्ता बनवणार तो अजिबात असा तेलामध्ये फुटणार नाही किंवा विरघळणार नाही. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपला मसाला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता सगळा मिक्स करून घेतलेला आहे आणि कुठेही पॅनला चिकटलेला नाही. आता एका डिशमध्ये काढून आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता इथे आपलं पीठसुद्धा छान असं भिजलेलं आहे. आता पुन्हा एकदा आपण एकजीव करून घेऊ. दोन मिनिटासाठी आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे मी पोळीपाट घेतलेला आहे आणि त्या पोळीपाटावर आपल्याला हे सगळं पीठ ठेवून घ्यायचं आहे. लाटी करून घेतलेली आहे आणि ठेवून घेतलेलं आहे. आपल्याला लाटताना खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, अशा पद्धतीने आपल्याला लाटायचं आहे आणि पीठ लावायची आपल्याला अजिबात गरज नाही. आता पोळीपाट जर तुमचा छोटा असेल तर तुम्ही किचन ओट्यावर लाटलं तरीही चालेल. एकदम आपल्याला सगळं लाटून घ्यायचं आहे, एकाच वेळेस लाटून घ्यायचं आहे. बघा छान अशी मोठी चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर इथे मी मोठी पोळीपाट भरून चपाती लाटलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, अशा पद्धतीची चपाती लाटून घेतलेली आहे आणि अशाच पद्धतीने लाटून घ्यायची आहे. आता यावरती आपल्याला जो आपण मसाला केलेला तो मसाला आपल्याला लावायचा आहे. बघा अशा पद्धतीने लावून घ्यायचा आहे. अगदी थोडा थोडा ठेवायचा आणि पसरून घ्यायचा आहे. तर इथे सगळा मसाला आपण चपातीला लावून घेतलेला आहे. आता काय करायचं, थोडंसं लाटण्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि लावल्यानंतर फक्त आपल्याला यावरती लाटणं फिरवायचं आहे. म्हणजे काय होईल, तो थोडाफार वरती राहिलेला मसाला आहे तो सगळा चिकटला जाईल.
आणि एकसारखं होईल. तर बघा सगळ्या बाजूने आपण लावून घेतलेला आहे आणि सगळ्या बाजूने अगदी थोडं थोडं लाटणं फिरवून घेतलं आणि सगळ्या बाजूला मसाला लागलेला आहे, चिकटलेला आहे. आता आपल्याला गुंडाळी करून घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने गुंडाळी करायची, एकदम थोडं थोडं सरकवत राहायचं आहे, फक्त चिकटून घ्यायचं आणि एकदम हलक्या हाताने घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने घ्यायचं आहे. असा नाश्ता तुम्ही कधी बनवला नसेल तर जरूर करून बघा, चवीला अप्रतिम लागतो. आणि जरा मुलांना काहीतरी वेगळं खायला दिलं की मुलंसुद्धा खुश होतात. तर या यामध्ये आपल्याला अजिबात हवा ठेवायची नाही, एकदम प्रेस करत करत आपल्याला गुंडाळी करून घ्यायची आहे, रोल बनवून घ्यायचा आहे. तर बघा एकसारखं आपल्याला दाबत दाबत जायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, मध्ये मध्ये जाड होतं, ते आपल्याला अशा पद्धतीने दाबत दाबत जायचं आहे, प्रेस करायचं आहे. तर सगळा रोल आपण बनवून घेतलेला आहे. पुन्हा आपल्याला अगदी थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे जी कड आहे शेवटची ती छान अशी चिकटल्या जाते. आता जो कडेचा भाग आहे तो आपल्याला आतमध्ये अशा पद्धतीने दाबून घ्यायचा आहे आणि पुन्हा आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने आता आपला रोल इथे तयार झालेला आहे. आता रोल आपण कट करून घेऊ. इथे मी दोन भाग करणार आहे. आता आपल्याला कट करायचा आहे, तर एक एक पेरा इतक्या अंतरावर आपल्याला कट करायचा आहे. जसं आपण आळूची वडी कट करतो अगदी त्या पद्धतीने आपल्याला कट करायचं आहे. अशा पद्धतीने कट करायचा आहे. तर इथे सगळा रोल कट करून घेतलेला आहे. आता काय करायचं, यावरती आपल्याला अगदी थोडे थोडे तीळ किंवा काळे तीळ असले ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता. अगदी थोडे थोडे ठेवायचे आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं, फक्त हलक्या हाताने प्रेस करायचं आहे. बघा अशा पद्धतीने प्रेस करायचं आहे, म्हणजे काय होईल, जे तीळ आहे ते छान असे चिकटले जातील आणि ते तेलामध्ये सुटणार नाही. तर इथे मी सगळ्या नाश्त्याला असे तीळ लावून घेतलेले आहे. बघा किती सुंदर दिसतात आणि याचे लेअरसुद्धा अतिशय सुंदर आलेले आहे. आता आपण शालो फ्राय करून घेऊ. आता शालो फ्राय करण्यासाठी अगदी दोन ते तीन चमचे मी इथे तेल गरम करायला ठेवलं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आणि त्यावरती आपल्याला हा नाश्ता ठेवून घ्यायचा आहे. जी तिळाची बाजू आहे ती आपल्याला खाली करायची आहे, म्हणजे तळताना ती चिकटून राहील.
आता जेवढे तेलात बसतील तेवढे आपल्याला ठेवून घ्यायचे आहे आणि खमंग खरपूस दोन्ही बाजूंनी आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचं आहे. खूप घाई करायची नाही, अगदी मीडियम गॅसवर उलटपलट करून आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे खालची बाजू छान अशी खमंग शालो फ्राय झालेली आहे, आपण पलटून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे कलर बघू शकता, अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे आणि खमंग खरपूस अशी आपली शालो फ्राय वडी झालेली आहे. आता या सगळे आपण पलटवून घेऊ आणि जसं आपण एक बाजू खमंग अशी शालो फ्राय केली अगदी त्याच पद्धतीने खालची बाजूसुद्धा शालो फ्राय करून घ्यायची आहे. आता या सगळ्या पलटवून घेऊ. तर इथे तुम्ही बघू शकता अतिशय खमंग खरपूस आपण हा नाश्ता शालो फ्राय करून घेतलेला आहे आणि मस्त असा कुरकुरीत होतो. तुम्ही इथे कलर बघू शकता, अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल इतका छान असा आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. आता हे आपण काढून घेऊ आणि बाकीचे राहिलेले अशाच पद्धतीने शालो फ्राय करून घेऊ. तर इथे आपला नाश्ता सगळा तयार झालेला आहे. आपण फक्त एक कप गव्हाच्या पिठापासून तोंडाची चव वाढवणारा कुरकुरीत चटपटीत असा हा आपण नाश्ता बनवलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर असा कुठेही तेलात सुटलेला नाही आणि जे आपण सारण बनवलेलं मसाला बनवलेला तो सुद्धा छान असा चिकटलेला आहे. अगदी बाकरवडी जशी असते अगदी त्याच पद्धतीने आपला नाश्ता तयार झालेला आहे आणि करायला खूप सोपं आहे. अगदी कमी वेळात पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हा नाश्ता आपला तयार होतो आणि चवीला तर अप्रतिम लागतो. तुम्ही असाही खाऊ शकता किंवा सॉसबरोबर किंवा हिरवी चटणी असेल त्या चटणीबरोबर खाऊ शकता, मुलांना प्रवासात सुद्धा देऊ शकता. अतिशय असा पौष्टिक आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. तर असा हा एक कप गव्हाच्या पिठापासून पौष्टिक नाश्ता तुम्ही जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.